नमस्कार शेतकऱ्यांनो, महाराष्ट्र शासनाने नुकतंच घेतलेल्या निर्णयानुसार शेतकऱ्यांना एक मोठा धक्का दिला आहे. 1 रुपयात मिळणाऱ्या पीक विमा योजना ही महाराष्ट्र शासनाने बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. आता पुढे काय होणार, कोणता नवा पर्याय उपलब्ध असणार, जाणून घ्या हे सर्व काही फक्त Maharashtra Live या आपल्या युट्यूब चॅनलवर. शेतकऱ्यांसाठी 1 रुपयात मिळणारी पीक विमा योजना ही खूप दिलासादायक होती, परंतु आता महाराष्ट्र शासनाच्या वतीने ही योजना पूर्णपणे थांबवण्यात येणार आहे. शेतकऱ्यांनी आता काय करावे, महाराष्ट्र शासनाने घेतला हा निर्णय योग्य की चूक, हे बघूया आपण या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, 1 रुपयात मिळणारा पीक विमा योजना ही 2017 मध्ये लागू करण्यात आली होती. याद्वारे शेतकऱ्यांना अवघ्या 1 रुपयात पीक विमा योजना मिळायची. बाकी विम्याची रक्कम ही राज्य सरकारद्वारे भरण्यात येत असे. परंतु आता आपल्या सरकारने हा आर्थिक भार उचलण्यास पूर्णपणे नकार दिला आहे आणि ही योजना थांबवली आहे. या निर्णयामुळे शेतकरी हे संतप्त झाले आहे. विरोधक आणि शेतकरी हे सरकारला धारेवर धरत आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांचे असे म्हणणे आहे की हे शासन शेतकऱ्यांच्या विरोधात निर्णय घेत आहेत किंवा विरोधात काम करत आहेत. सरकार काय म्हणतंय? अधिकाऱ्यांच्या मते ही योजना शासनाला आर्थिकदृष्ट्या परवडणारी नव्हती, पण शेतकऱ्यांना ही योजना बंद झाल्यास मोठा फटका बसणार आहे. या शासनाच्या निर्णयाबद्दल आपले मत काय? सरकारने नवीन योजना आणली पाहिजे का? कमेंट्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. तसेच महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही बातमी नक्की पोहोचवा. भेटूया पुन्हा नवीन अपडेट्ससह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.